नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या KDs Corner YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येणारी रेल्वे भरती कशी असणार आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकत असाल की RRB NTPC mega भरती 2025 ही 2025मध्ये एक मोठी मेगा भरती या ठिकाणी आता निघणार आहे. त्याचे लवकरच फॉर्म सुरू होणार आहेत. ते फॉर्म कधी सुरू होणार आहेत, जागा किती असणार आहे, याच्याबद्दल सगळी सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. बघा, तुम्ही पाहत शकत असाल की recruitment for the various post of NTPC म्हणजेच काय, non technical popular categories, graduate and under graduate हे दोन पोस्ट आहेत. त्याच्यासाठी आपल्याला किती जागा आहेत? टोटल 8875 जागाची ही मेगा भरती असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की Chief Commercial cum Ticket Supervisor हे 161 जागा आहे. स्टेशन मास्टरच्या 615 जागा आहे. गुड्स ट्रेन मॅनेजरच्या 3423 जागा आहेत. ज्युनियर अकाउंटंट कम टायपिस्टच्या आहेत 921. सिनियर क्लर्कच्या जागा आहेत 638. या सर्व जागा ग्रॅज्युएट पोस्टच्या आहेत. त्याच्यानंतर आहेत अंडर ग्रॅज्युएट पोस्ट. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकत असाल कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहेत 2424 जागा, अकाउंट्स कम टायपिस्ट आहेत 394 जागा, ज्युनियर टायपिस्ट आहेत 163, ट्रेन क्लर्क आहेत 77, टोटल 3058 आणि एकूण मिळून 8875 जागा होतात. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकत असाल तर पद क्रमांक 1 ते 5 म्हणजे ग्रॅज्युएट पोस्ट, या पोस्टसाठीची पद शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर, कोणतीही पदवी तुमची पास असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी 12वी पास असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. डिटेल्स नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्या चॅनलवरती आपण त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ नक्की बनवणार आहोत आणि आपण फॉर्म कसा पद्धतीनं भरायचा याच्याबद्दलचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये येणारच आहे. बघा, वयाची अट किती असणार आहे? 1 जानेवारी 2026 रोजी 18 ते 33 वर्ष एवढं तुमचं वयोमर्यादा असणार आहे. याच्यामध्ये SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. बघा, ऑनलाईन अर्ज कधी सुरुवात होणार आहे तर ग्रॅज्युएट पोस्टसाठी 21 ऑक्टोबरला ऑनलाईन अर्ज सुरुवात होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 नोव्हेंबर 2025 आहे, म्हणजे एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी 28 ऑक्टोबरला अर्ज सुरू होतील आणि त्याची शेवटची तारीख ही 27 नोव्हेंबर 2025 असणार आहे. त्याच्यामध्ये एक्झामचा पॅटर्न बघा कशा पद्धतीने असणार आहे. जनरल अवेअरनेस, मॅथमॅटिक्स जनरल आणि इंटेलिजन्स अँड रिझनिंग हे तीन सब्जेक्ट या ठिकाणी असणार आहे. जनरल अवेअरनेसचे 40 प्रश्न असतील, मॅथमॅटिक्सचे 30 प्रश्न असतील आणि रिझनिंगचे सुद्धा 30 प्रश्न असतील. असे एकूण 100 प्रश्नाची ही परीक्षा CBT 1 होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये CBT 2 पण असणार आहे, त्याचा सिलेबस पण आपण नंतर डिस्क्रिप्शन नंतर आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. ओके, त्याच्यानंतर बघा, तुम्ही पाहू शकत असाल की there will be no negative marking आहे का? तर नाही. तर याच्यामध्ये काय आहे? There will be negative marking. Negative marking या परीक्षेमध्ये असणार आहे. किती आहे negative marking? 1/3 of mark, 1/3 negative marking या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. ऑनलाईन फॉर्म सध्या सुरुवात झालेली नाही. ऑनलाईन फॉर्म सुरू होण्याची तारीख ही किती सांगितली आहे तुम्हाला? 21 ऑक्टोबर आणि 28 ऑक्टोबर. त्याच्यानंतर ऑनलाईन फॉर्मची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे आणि फॉर्म कसा पद्धतीने भरायचा त्याच्याबद्दलचा डिस्क्राईब्ड व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणारच आहोत. बघा मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम पण तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून देऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल जॉईन करण्यासाठी या ठिकाणी एक लिंक दिसत आहे. ही लिंक तुम्हाला तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायची आहे, जेणेकरून आपल्या यूट्यूब चॅनलवरती जास्तीत जास्त व्ह्यूज येतील आणि आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली याच्याबद्दलची माहिती तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये देऊ शकता. चल तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.